सगळ्यांनी एकदा जोरदार चांगलं बोलायचं आहे.
चांगभलं, चांगभलं. विजय असो.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्या राजानं जगायचं कसं हे शिकवलं, ते छत्रपती शिवाजी महाराज. त्यानंतर ज्या राजानं लढायचं कसं हे शिकवलं, ते छत्रपती संभाजी महाराज. राणी लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, खंडेराव होळकर, नरवीर उमाजी नाईक, भारत भीम, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीत मी वंदन करतो. आज आपण सर्वजण नागजपटा येथे धनगर समाज ST मध्ये प्रवर्ग झाला पाहिजे यासाठी रास्ता रोको आंदोलन अतिशय शांततेने करत आहोत.
लावून घ्या. लावाल तुम्हाला.
मित्रबांधवांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, गेली 15 दिवस होत आले, आपला समाजातील आपले समाज बांधव पंढरीच्या पांडुरंगाच्या दरबारामध्ये आमरण उपोषण करत आहे. ते कशासाठी का करतात याचं सर्वांना आपल्याला जाणीव आहे. त्यांनाच पाठिंबा म्हणून आपण आज इथं रास्ता रोको महाराष्ट्रभर करत आहोत. त्याची एक प्रतीची म्हणून आज नागजपटा येथे आपण रास्ता रोको करत आहोत. हा समाज एकजूट झाला पाहिजे, एक संघ झाला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपली लोक शिकलेले आहेत, संघटित होत आहेत आणि आता संघर्ष गेली कित्येक वर्ष झालं करत आहेत, पण या संघर्षाला यथोचित असं यश आपल्याला कधीच मिळलं नाही. आपला एकही व्यक्ती आजपर्यंत पार्लमेंटमध्ये गेला नाही. तिसरे तुकोजीराव होळकर यांनी जी पार्लमेंटची जागा आहे दिल्लीमधली, ती आपल्या मालकी हक्काची आहे, ती त्यांनी दान केलेलं आहे ब्रिटिश सरकारला. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्या पार्लमेंटमध्ये एकही आपल्या समाजाचा महाराष्ट्रात खासदार निवडून गेला नाही. ही अत्यंत शोकांतिका आहे. आपल्याला जाग आली पाहिजे, जाणीव झाली पाहिजे. आपला समाज धनगर ST आरक्षणामध्ये 26 नंबरला 3.5 टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक पोटजाती आहेत, पण धनगरांना मूळ धनगर म्हणून त्यामध्ये 3.5 टक्क्याचं आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. आपल्या कुठेतरी आपल्याला मूल रडायला लागलं म्हणून कुठेतरी त्याला दुधाचा बोळा घालायचा अशी अवस्था आपली केल्या. जर आपल्याला योग्य वेळी योग्य आरक्षण मिळालं असतं तर आपल्याला इथं रस्त्यावर थांबायची गरज नसती. तुमच्या घरातला एक भाऊ तहसीलदार असता, तुमच्या घरातला एक भाऊ डेप्युटी कलेक्टर असता. मी इथं रस्त्यावर नसतो, मी गव्हर्नमेंट इंजिनियर असतो. पण आपल्याकडे कलागुणांची कमी नाही, आपल्याकडे बुद्धिमत्तेची कमी नाही. आपल्याकडे कमी पडली ती एक संघ राहण्याची आणि एकजुटीची. धनगर जत्रा आणि कारभारी जत्रा म्हणलं जातं, त्या जत्रेला आपण कुठेतरी माग पाठिंबा देत होतो, पण आता ती कुठेतरी म्हण मागं पाडायची आहे आणि आपण धनगर समाजाने एकजूट व्हायचं आहे.
दुसऱ्याच्या नरड्यात टाकण्यापेक्षा आपल्याच्या परड्यात पडलेला कधी वाईट नाही. बांधा बांधासाठी भांडायचं आपण थांबलं पाहिजे, जाती जातीसाठी भांडायचं आपण थांबलं पाहिजे. कुठल्या समाजाविरोधात आपल्याला बोलायचं नाही. जे आपलं आहे, जे हक्काचं आहे, जे आपल्या पिढ्यानपिढ्या आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलाय तेच आपल्याला मागून घ्यायचं आहे. जर मागून नाही दिला तर हिसकावून सुद्धा घ्यायची जबाबदारी आपण ठेवायची आहे. आपल्याला कोण राजसत्तेचा घोडा देत नाही, तो घोडा ताणून धरायचा आहे आणि त्या घोड्याला लगाम लावून राजसत्तेच्या घोड्यावर बसायचा आहे. किती दिवस ग्रामपंचायत सदस्य आपण होणार, किती दिवस पंचायत समिती, किती दिवस झेडपीला थांबणार आपण? कधी आपला माणूस विधान परिषदेत जाणार, कधी विधानसभेत जाणार? जर आपल्याला योग्य वेळी योग्य माणसं भेटली असती, योग्य मार्गदर्शन भेटून आपली जर बोलवणी झाली नसते तर दिल्लीच्या मंत्रालयामध्ये आपला माणूस तिथं आवाज खानकरून धनगर म्हणजे काय हे पोटतिडकीनं बोलला असता आणि आपली पोरं डेप्युटी कलेक्टर सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये कलेक्टर म्हणून काम करत बसले असते. इथून पुढं असेच सगळ्यांनी एकजूट होऊन या समाज बांधव आपले जे लढणार आहे त्यांना पाठिंबा द्यायचा आहे आणि जिथं हाक मारतील तिथं अतिशय शांततेप्रमाणे आपण आरक्षणाचा मुद्दा आपण लढायचा आहे. पुन्हा एकदा म्हणतो, धनगर एकजुटीचा धनगर एकजुटीचा एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
जय असो. जय असो.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.